अनुसूचित जाती जमातींची अंशतः नोकऱ्यांवर बोलवण होत असल्याने शासकीय आस्थापना सेवा तसेच शासनाच्या अधीन सर्व सेवा क्षेत्रात पर्याप्त प्रतिनिधित्वासाठी आरक्षण धोरणानुसार अंमलबजावणी करण्याची मागणी अनुसूचित जाती जमाती हितकारिणी सभेच्या वतीने मुख्यमंत्री व राज्यपाल यांच्याकडे विभागीय आयुक्त यांच्यामार्फत 5 जुलै 2024 रोजी केली असून अनुसूचित जाती जमाती हितकारिणी सभेचे मराठवाडा स्तरावर व्यापक बैठक घेऊन राष्ट्रहितासाठी सप्टेंबर महिन्यात सभा बोलवण्यात येऊन या सभेत पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असल्याची माहिती इंजिनियर भीमसेन कांबळे व ज्येष्ठ विचारवंत ऋषिकेश कांबळे यांनी UCN TV न्यूजशी बोलताना दिली आहे.
सर्व पत्रकार मित्रांना या पत्रकार परिषदेसाठी आपण आल्याबद्दल प्रथमतः धन्यवाद देतो. एक विषय असा आहे की शासन आस्थापनेच्या माध्यमातून ज्या शासन सेवा आहेत त्या सेवेच्या माध्यमातून जो विकास घडवला जातो आणि त्या विकासामध्ये आजपर्यंत संवैधानिक आरक्षण धोरण आणि त्याचं प्रतिनिधित्व दिलं गेलेलं नाही. त्याचा मूळ एक विषय असा आहे की एक महसूल उभा करणारं क्षेत्र आणि एक महसूल खर्च करणारं क्षेत्र, ज्याला आपण विकासाच्या संकल्पनेमध्ये मांडणी करतो, तर त्या विकासात्मक कार्यभाराच्या वितरणामध्ये जो आरक्षणाअंतर्गत जो प्रवर्ग आहे त्याला कुठेही प्रतिनिधित्व आजपर्यंत दिलेलं नाही. तर ह्या सगळ्या विषयांना घेऊन आज कांबळे सर, प्रशांत बोडके, भास्कर सरवदे, अमोल दांडगे, विलास कटारे ह्या सगळ्यांच्या अनेक दिवसांच्या चर्चेमधून अनेक दिवसांचं वैचारिक मंथन झालेलं आहे आणि त्याच्यातून हे विषय समोर आलेली आहे. तर मी सरांना अशी विनंती करतो की यावर सविस्तर प्रकाश टाकावा.
या अनुरोधानं एक व्यापक अशी परिषद 24 सप्टेंबरला.
सर, अनुसूचित जाती जमाती व्यतिरिक्त भांडवलदार, कारखानदार यांच्याकडे जमिनी वगैरे आहेत, त्याबाबत तुम्ही काय निर्णय घ्यायला लागला? का तुम्ही काहीतरी त्याबद्दल आंदोलन छेडणार, कोर्टात जाणार? तुम्ही सांगितलं अनुसूचित जाती जमाती व्यतिरिक्त काही भांडवलदार आहेत जसं तुम्ही म्हटला, काही जमीनदार आहेत ज्यांच्याकडे हजारो एकर जमिनी आहेत, यांचं आपण आता काय करणार?
कसं नाही, काय म्हणालात? आमची भूमिकाच ती आहे की ज्यांना कसायला नाही की त्यांच्याकडनं काढून द्या, जे कसू इच्छितात त्यांना दिलं पाहिजे. म्हणजे विनोबा भावेंनी दादासाहेब गायकवाडांच्या नंतर विनोबा भावेंनी भूदान चळवळ चालवली. त्या काळामध्ये अनेक भूमिहीनांना पट्टे करून दिले होते.
कारखानदारांचं काय करणार?
कारखानदारांचं जसं त्यांना लीज जमीन दिली गेली आहे तसं अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना कारखाने उभे करण्यासाठी लीजवर जमीन दिली पाहिजे, पाणी दिलं पाहिजे, वीज दिली पाहिजे.
येस, आणि भांडवल सुद्धा.
म्हणजे देशात वीज वापरणार, देशाची पाणी वापरणार, जमीन वापरणार, आम्ही या देशाचे नागरिक आहे की नाही? आणि मूलतः संविधानानं जर आर्थिक समतेचं अभिवचन दिलेलं होतं तर याची जी आंतररचना आहे इकडं दुर्लक्ष का केलं गेलं? काँग्रेस असेल, गैर काँग्रेस असेल किंवा भाजप असेल. आणि म्हणून या समाजाचा जो हक्क आहे याच्यावर आता आम्ही भर का देतो? कारण संवैधानिक तरतूद या दोन प्रवर्गाचीच संविधानात केली गेलेली आहे.
एकीकडे संपूर्ण Maharashtra त आरक्षणावरून रान पेटलेलं आहे, ओबीसी विरुद्ध मराठा एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले, त्यात तुमची ही मागणी एखाद्या विषयाला काउंटर करण्यासाठी आहे का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
एक काउंटर करण्यासाठी आम्ही भूमिकाच घेत नाही आहे. हे जे जाती समूह आहेत, हा जो प्रवर्ग आहे, या प्रवर्गाला 75 वर्षानंतर सुद्धा अर्थसंकल्पात चेहरा नाही आहे. तो अर्थसंकल्पात चेहरा असला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्याच्याशिवाय या समाजाचं उत्थान होणार नाही. आणि कुणाला काउंटर करण्यासाठी तर आम्ही अजिबातच भूमिका घेत नाही. आमच्या अस्तित्व आणि अस्मितेचा प्रश्न आहे.